साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पालकवर्ग असेल, माता भगिनी असेल, या सर्वांनी तम्मनगौडांचं अत्यंत उत्साहामध्ये व चांगल्या पद्धतीनं स्वागत केल्याबद्दल मी प्रथमतः बनाळीतील सर्व या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय. तम्मनगौडा रवी पाटील यांच्या या जनसंवाद यात्रेची सुरुवात आपण दररोज सोशल मीडियावरती बघता, मोबाईल आणि व्हॉट्सअप, फेसबुकवरती तुम्ही बघत आहात. या अखंड महिन्याच्या कालखंडामध्ये उमदी या परिसरामध्ये प्रथमतः या जन कल्याण संवाद यात्रेची सुरुवात झाली. या संवाद यात्रेच्या सुरुवातीच्या काळामध्ये या आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये उमदी जिल्हा परिषद गट असेल, संख जिल्हा परिषद गट असेल, मुचंडी जिल्हा परिषद गट असेल, बडची जिल्हा परिषद गट, अशा सर्व जिल्हा परिषद गटातून तम्मनगौडा रवी पाटील यांनी प्रत्येक घटकाला प्रत्यक्षात जाऊन त्या घटक, प्रत्येक घटक म्हणजे महिला असतील, तरुण वर्ग असेल, त्यानंतर शेतकरी असेल, यांच्या सर्व समस्यांचं निराकरण करण्यासाठी, त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी तम्मनगौडा रवी पाटील प्रत्यक्ष त्यांच्याशी संपर्क साधतात आणि त्यांची अडीअडचणी समजावून घेतात. त्यांच्यावर कशा पद्धतीचा खुलावा करावा लागेल यावर विचार करण्यासाठी या संवाद यात्रेचं त्या ठिकाणी त्यांनी संवाद यात्रा सुरुवात केलेली आहे. बंधूंनो, या संवाद यात्रेच्या निमित्तानं मी आपल्यासमोर एवढंच सांगू इच्छितो, आपल्या जत तालुक्यामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये अनेक नेते मंडळी मोठ्या संख्येनं या ठिकाणी आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, परंतु फक्त पाण्याच्या प्रश्नावरती आमदार म्हणून त्यांनी खुर्चीवर बसलेले आहेत. परंतु आपल्या जत तालुक्यामध्ये दुष्काळी भागामध्ये म्हैसाळ टप्प्याचं पाणी कोणी आणू शकलं नाही. त्यासाठी तम्मनगौडा रवी पाटलांनी 2000 कोटीचं टेंडर या ठिकाणी तयार करून दिलेलं आहे. आपण थोड्या दिवसामध्ये म्हैसाळचं पाणी आपल्या जत तालुक्यामध्ये संचार करणार आहे, हे आपण कधीही विसरता कामा नये. कुठल्या प्रकारचे रवी पाटलाकडे या ठिकाणी पद नसताना, विधानसभेचं सदस्य नसताना देखील तम्मनगौडांनी चांगल्या पद्धतीचं या तालुक्याचं नेतृत्व करावं यासाठी आपल्या समोर सर्वांच्या या ठिकाणी अडीअडचणी समजून घेण्यासाठी, समस्या समजून घेण्यासाठी या संवाद यात्रेच्या माध्यमातून आपल्या समोर या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. बंधूंनो, आता काही म्हणजे 2-4 8 दिवसाच्या पाठीमागे मुंबई या ठिकाणी, बदलापूर या ठिकाणी तुम्ही पाहता, एका प्राथमिक शाळेमध्ये शिकणाऱ्या दोन चिमुकल्या मुलीवरती एका नराधमाने अत्याचार करून त्यांच्यावरती अन्याय केलेला आहे. असा नराधमाला जर फाशीची शिक्षा सुनावायची असेल तर या जत तालुक्यामध्ये पोलीस यंत्रणेवरती असू दे, एका अधिकाऱ्यावरती जर ठामपणे जर एखादा त्यांच्यावर काहीतरी जबरदस्ती शिक्षा करायची असेल तर अशा एका नेतृत्वाची आपल्या जत तालुक्यामध्ये गरज आहे, हे आपण कधीही विसरता कामा नये. तम्मनगौडा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.